ম <laughs> hey. <pizing> <singing in> <occurs> <ga s weakestLETES>

हाय सांगायला पासष्ट कामाला चालू आहे मारतय जोडीत सांगितलं एक लाख पंच्याहत्तर हजार द्यायची किंमत दीडच्या आसपास कामाला चालू आहे सर्व दादाला ला कडतात बरं राह चालू येऊ तला समज चालू आहे नंबर सांगा शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर तर ह्याच वीडी सांगा दीड सांगाय सांगा दीड द्यायची द्यायची सव्वा लाख आता दिली ही दिली केवढ्याला दिली सव्वा सवा सवा लाखाला दिली

ह्या जोडीची एकसाठ महाराज गॅरंटी ह्या यांची कामाची ह्यांची किंमत एकसाठ द्यायची एकतीस पर्यंत बघू शकता मित्रांनो आपण संपूर्ण जोड्या पाहिलेल्या आहेत नंबर पण आपल्याला दिलेला आहे तर नंबर संपर्क सांगू शकतो नमस्कार दादा ह्या बैलाची किंमत किती सांगता एक पन्नास द्यायची व्यवहारावर बसल्यावर काहीतरी कमी होईल कामाला मारत का बघा मित्रांनो बारके पोरण बंद धरलेत एकदम गरीब बैल आहेत तर आपलं नाव गाव आप तर आपला मोबाईल मोबाईल नंबर सांगा पंच्याण्णव एकोणतीस तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो तर बघा बैल जोडी कसली आवली तर घ्या बोल बोला। बोला या बैलाची किंमत किती आहे दीड कन्नडमध्ये बोल नाख मारत कामाला चालू आहेत का अवताल वेवताल चालू आहेत गाव सराटी बरोबर तुम्ही घेतलेत काय पहिलं केवळ एक पंचावन्न तर बघा मित्रांनो हे पाठवता बैल बाजारमध्ये खरेदी झालेली आहे तर ही बैल कर्नाटकला विकली गेली तर नमस्कार मित्रांनो बघू शकता ही बैल किती गरीब आहेत ते पाठवादा बैल बाजारमध्ये बैल आहेत तर आपल्याला ही बैल पास पडल्या तर संपर्क करू शकता तुम्हाला नंबर देऊ पुढी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा बोल, बोल किंमत किती आहे एकचाळीस द्यायची द्यायची एक लाख वीस ला द्यायची दाताला किती येते जुळलेलं आहेत गोत्या गावची येते दिवसिंगा नाव काय तुझं निखिल व्यापारी निखिल व्यापारी छोटा व्यापारी बागा मित्रांनो एक नंबर बैल गरीब बैल तर मोबाईल नंबर सांगा नंबर मोबाईल नंबर पाठ नाही मित्रांनो बसल्यावर पैसे माघारी नंबर सांगा अजून एकदा नंबर सांगा नंबर नव्याण्णव सत्याऐंशी झिरो पाच चव्वेचाळीस सर्व कामाची गॅरंटी हा तर नमस्कार दादा आपलं नाव काय गाव पिंपळा तर काय सांगता बैलाची किंमत एक एक, एक काय कमी जास्त बैठकीत बसल्यावर काय ते कमी दाताला सर्व कामाला चालू आहेत अवताला बिवताला मारतात का नाही कामाची फुल गॅरंटी नंबर सांगा आपला सत्तर सत्तरवीस शंभर शंभर तीनशे तीनशे ब्याऐंशी तर नंबर दिलेला आहे मित्रांनो तर संपर्क करू शकता <that> <that> बघू शकता मित्रांनो बैल बाजार मध्ये आलेलो आहोत दाऊन खातील पाठवता बैल मध्ये हा बाजार प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो ह्या बाजारासाठी रविवार दिनांक आज दोन जून आहे तर मित्रांनो आपण आम्ही आलेलो आहोत तर या बाजारात मी तुम्हाला चालू भाव दाखवून मित्रांनो आमच्या वेळी मध्ये लास्ट पर्यंत बघा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण शेवट पण लास्ट पहा मित्रांनो आणि आपलं नवीन असला तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्रेस करा तर नवीन नवीन व्हिडिओ करा तर ह्या जोडीची काय सांगता किंमत दाताला ही कोण जोडी कामाला चालू आहे मारत बाई याची किंमत काय सांगतो लास्ट फायनल एक ठीक आहे नंबर नंबर सांगा नंबर सांगा अजून एकदा नव्याण्णव नव्याण्णव सत्तर पंचाहत्तर नमस्कार दादा बैलाची किंमत किती सांगतो एक पंधरा कामाची गॅरंटी मारतात का बिलकुल मारत नाहीत दाताला तुम काय ते कड जाता चमटेल आहेत का अंडीला अंडेल फायनल काय सांगता किंमत एकदा कोणची गावची पहिलं नारेवाडी तर फायनल एकदा होणार का नंबर सांगा आपलं नव्वद पंच्याहत्तर पन्नास शहाण्णव बहात्तर तर बघा मित्रांनो आपल्याला नंबर दिलेला आहे तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून संपर्क साधू शकता नमस्कार दादा आपली ही जोडी कुठली आहे तर कामाला चालू आहे सर्व आवताला बेवताला दाताला किती आहेत कडा लागल ते किंमत काय सांगतो फायनल काय तर कमी जास्त करून देतात तर आपला फोन नंबर सांगा नव्याण्णव बावीस तर बघू शकता मित्रांनो आपण नंबर घेतलेला आहे तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता